नमस्कार. राज्यातील दिग्गजांनी नेतृत्व केलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीपूर्वीच अनेकांनी दंड थोपटले असून राजकीय घडामोडीही वाढल्या आहेत. त्यामुळे विरोधकही एकत्र येताना दिसून येत आहेत. याच कारणाने माढ्यात बेरीज वजाबाकी मोठ्या प्रमाणात होणार असून भाजपासाठी तरी सद्यस्थितीत ही निवडणूक सोपी नाही असे दिसत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा 2009मध्ये अस्तित्वात आला. 2009ला राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar तर 2014ला राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील विजयी झाले होते. 2019ला मात्र हा माढा लोकसभा मतदारसंघ पूर्णपणे बदलला, कारण विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला. त्याचबरोबर सातारा जिल्हा काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच माण विधानसभा काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे हे देखील भाजपमध्ये सामील झाले. माढा लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा येतात. या 6पैकी 4 सोलापूर जिल्ह्यातून तर 2 सातारा जिल्ह्यातील आहेत. या 6 विधानसभेचे 6ही आमदार सध्या महायुतीमध्ये आहेत. तरीही या मतदारसंघात भाजपसाठी धोक्याची घंटा आहे, कारण मोहिते पाटलांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना असलेला विरोध, तसेच फलटणमधूनही रामराजे नाईक निंबाळकरांचाही रणजितसिंहांना विरोध आहे. अशातच विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनीही निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे भाजपने जर मोहिते पाटलांना माढा लोकसभेचे तिकीट नाही दिले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या तुतारी या चिन्हावर मोहिते पाटील निवडणूक लढवू शकतात. त्याचमुळे 2024ची माढा लोकसभा ही भाजपसाठी सोपी नाही असे बोलले जात आहे. तर मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून कोणाला तिकीट मिळेल असे तुम्हाला वाटते हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.